साध्या सिंपल पद्धतीने आज आपण खमंग अशी मिक्स पिठाची कोथिंबीर वडी बनवणार आहोत. खायला म्हणाल तर अतिशय टेस्टी आहे, बनवायलाही तितकीच सोपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे मी कोथिंबीर छान अशी बारीक कापून घेतलेली आहे. एक अख्खी गड्डी मी कोथिंबीरीची घेतली होती. छान स्वच्छ करून घ्यायची आणि मस्त अशी बारीक कोथिंबीर आपल्याला कापून घ्यायची आहे. आता ह्या कोथिंबीर वडीसाठीचं एक सुखं वाटण तयार करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या सोबतच लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊया. दहा ते बारा एक इंच आलं टाकून घेऊया. आता ही कोथिंबीर वडी तुम्हाला किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये हिरवी मिरची टाकू शकता. पाणी न टाकताच हे वाटण आपल्याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे ह्या पद्धतीमध्ये. आता ही जी कोथिंबीर आहे ना ती मस्त आपल्याला स्वच्छ कोथिंबीर नेहमी आपल्याला सुकी असतानाच बारीक कापून घ्यायची आहे, अगोदर धुवून आणि त्यानंतर कापायची नाही, नाहीतर कोथिंबीरचं जास्त पाणी होतं. त्यानंतर आता हे जी कोथिंबीर आहे ही आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि ह्यामध्ये पिठं घालून घेऊया. तर एक वाटी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता जे जे पिठं तुमच्याकडे असेल ते ते पिठं तुम्ही यामध्ये घालू शकता. आता इथे मी अर्धी वाटी सुरुवातीला चण्याचं पीठ वापरलेलं आहे. आवश्यकता लागली तर अजून पीठ आपल्याला यामध्ये लागणार आहे, तर कुठलंही पीठ तुम्ही यामध्ये वाढवू शकता. आता जे वाटण आपण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे आहे. बाकीचे सुके मसालेसुद्धा टाकायचे आहे. त्यात आपण आता एक चमचाभर ओवा टाकून घेऊया. सोबतच आपल्याला यामध्ये पाव चमचाभर हिंग घालायचा आहे. बेसनाचा कुठलाही पदार्थ बनवणार असाल त्यामध्ये हिंग जरूर वापरायचा. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, त्यामुळे रंग छान येतो, परंतु ही तिखट कमी असते. पाव चमचा हळद वापरायची आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपण लिंबाचा रस घालणार आहोत. लिंबाचा रस वापरल्यामुळे आपली जी कोथिंबीर वडी आहे ना मस्त अशी चटपटीत लागते, तर नक्की वापरा, त्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. किंवा लिंबू नसेल तर दोन चमचे दही तुम्ही यामध्ये वापरू शकता. त्यानंतर अजून खुसखुशीत होण्यासाठी एक चमचाभर इथे पांढरे तीळ घातलेले आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे. आता तेलाचं जे मोहन आहे हे इथं थंडच वापरलेलं आहे, गरम वगैरे केलेलं नाही. आता हे सर्व जिन्नस अगोदर आपण आता एकजीव करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला पाणी जे आहे ना लगेच घालायचं नाही, कारण कोथिंबीर जी आहे ना आपण धुतल्यामुळे त्यामध्ये तिच्यातही ओलावा आहे आणि भाजीमध्ये थोडाफार ओलावा असतोच, त्यामुळे अगोदर सुकं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाण्याची जास्त आवश्यकता लागत नाही. आता यामध्ये पीठ जे आहे ना ते थोडंसं मला कमी वाटत आहे. आता यामध्ये तुम्ही बाजरीचं पीठ वाढवू शकता किंवा तांदळाचं पीठ वाढवू शकता किंवा चण्याचं पीठ. तर यामध्ये मी चण्याचं पीठ वापरणार आहे. तर सुरुवातीला अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घातलेलं होतं, आता पुन्हा एक वाटी बेसन पीठ यामध्ये घातलेलं आहे. थोडं थोडं करून घालायचं आहे. फक्त आपल्याला छान अशी बाइंडिंग आली पाहिजे, यानुसार आपल्याला यामध्ये पीठ वापरायचं आहे. तर एक अख्खी वाटी पीठ यामध्ये मी घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा छान सुकंच आपल्याला मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण आता जरासं कोरडं वाटत आहे, त्यामुळे आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घेऊया. पाणी आपल्याला अंदाजानेच घालायचं आहे, अजिबात एकदाच घालायचं नाही, तर थोडं थोडं करून आपल्याला मीडियम घट्ट याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर अगदी मला इथे पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी लागलेलं आहे हे पीठ मळण्यासाठी. तर हे जे पीठ आहे तर अशा पद्धतीचं मी मळून घेतलेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर इथे आपलं पीठ छान व्यवस्थित मळून झालेलं आहे. याचे आता लांबड्या आकारामध्ये गोळे तयार करून घेऊया किंवा जर चाळणी असेल त्यामध्ये तुम्ही डायरेक्टच अशी हिला थापून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीचे लांबड्या आकाराचे गोळे तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर दोन्ही गोळे मी तयार करून घेणार आहे. त्यापूर्वी हाताला थोडंसं तेल लावायचं, कारण यामध्ये बेसन पीठ असल्यामुळे हे थोडंसं चिकट असतं, हाताला चिकटतं, त्यामुळे थोडंसं तेल लावायचं आणि अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, त्याला सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊया, जेणेकरून आपले जे गोळे आहे ना या चाळणीला चिकटणार नाही. आता हे आपण वाफवून घेणार आहोत किंवा लांबड्या आकाराचे गोळे न करता डायरेक्ट ह्या चाळणीवरती तुम्ही हे थापून घेऊ शकता आणि वाफ वाफायला ठेवू शकता. तर आता हे दोन्ही गोळे मी ह्या चाळणीवरती ठेवून देणार आहे आणि वरतून थोडेसे पांढरे तीळ यावरतून घालणार आहे. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तीळ टाकल्यामुळे आपली जी वडी आहे ही दिसायला सुंदर दिसते आणि खातानाही खुसखुशीत लागते, त्यामुळे थोडेसे तीळ यावरतून मी घातलेले आहे. आता ही वडी आपल्याला पंधरा मिनिटासाठी मीडियम गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मोठा ठेवायचा नाही, कारण आपण कढाईमध्ये तळाशी पाणी ठेवणार आहोत आणि मोठ्या गॅसवरती जर आपण हे वाफायला ठेवलं तर जे खालचं पाणी आहे ते वर येण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ही वडी वाफवण्यासाठी ठेवायची आहे. पंधरा ते वीस मिनटामध्ये आपली जी वडी आहे ही छान अशी वाफली जाते. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मस्त अशी फुलून दुप्पट झालेली आहे. आता ही वडी आपण चेक करून पाहूया शिजली आहे की नाही. टूथपिक टाकून बघते. जर टूथपिकला थोडंसं जर पीठ लागलं किंवा शिजली नाही तर अजून पाच मिनटं झाकण ठेवून तुम्ही शिजवून घेऊ शकता. टूथपिक क्लीन निघालेली आहे म्हणजे वडी शिजलेली आहे. आता ही पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला ही वडी कट करायची आहे, नाहीतर जे पीठ आहे ना ओलसर असल्यामुळे हे सुरीला चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे पूर्णपणे थंड होऊ द्यायची आणि त्यानंतरच ही वडी कट करायची आहे. आता एक वडी मी कट करून घेणार आहे आणि बाकीची जी राहिलेली वडी आहे ना ही तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आठ ते दहा दिवस ही वडी टिकते. अगदी तुम्ही टायमावर ही वडी कट करून तळून घेऊ शकता. तर छान अशी कट झालेली आहे, आतमध्येपर्यंत मस्त अशी ही वडी शिजलेली आहे. सर्व जी वडी आहे ते आता कट करून घेते. त्यानंतर ही जी वडी आहे ना आपण ही तेलामध्ये न तळता शॅलो फ्राय करणार आहोत. डीप फ्राय पण करू शकता किंवा ही वडी अशीचही खाल्ली तरीही मस्त लागते, कारण ही जी आहे ना ही आपण छान वाफवून घेतल्यामुळे हिला तळण्याची किंवा शॅलो फ्राय करण्याची गरज नाही, अशीचही खूप छान लागते. परंतु थोड्याशा तेलावरती आपण ही छान अशी कुरकुरीत करून घेणार आहोत.
तर एक अख्खा रोल मी वडीचा कट करून घेतलेला आहे. आता हा पूर्ण आहे शालो फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर एक राहिलेला जो गोळा आहे तो आता मी एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता या ठिकाणी मी इथे एक पळीभर तेल पॅनवरती टाकून घेतलेलं आहे. मध्यम गॅस करायचा आणि मस्त अशा ह्या वड्या आपल्याला शालो फ्राय करायच्या आहे. तर अगदी कमीत कमी तेलामध्ये आपण ह्या फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्हाला जर डीप फ्राय करायचे असेल तर डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा अशा पद्धतीने शालो फ्राय केल्या तरीही वड्या मस्त अशा क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. अगदी कमीत कमी तेलामध्ये या वड्या आपण फ्राय करून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या ज्या वड्या आहे ना ह्या अजिबात तेलकटसुद्धा होणार नाही. तर मस्त अशा ह्या वड्या दोन्हीही बाजूंनी अलटून पलटून घ्यायच्या आहे आणि छान अशा कुरकुरीत होईपर्यंत शालो फ्राय करायच्या आहे. या वड्या ज्या आहे बनवायला अतिशय सोप्या आहे. यामध्ये मिक्स पीठं घातलेले आहे त्यामुळे ह्या अजूनच चवदार लागतात किंवा नुसत्याच जरी खाल्ल्या तरीही भन्नाटच लागतात. तर आता बोलता बोलता आपल्या वड्यासुद्धा छान अशा कुरकुरीत झालेल्या आहे, क्रिस्पी झालेल्या आहे. लगेचच काढून घेऊया. आता जितक्या वड्या तुम्हाला पाहिजे असतील तितक्याच वड्या तुम्ही या ठिकाणी शालो फ्राय करून घेऊ शकता. आता वड्या मी इथे काही तळून घेतलेल्या आहे. अतिशय साधी सिंपल ही वडीची रेसिपी आहे. खायला तर एकदम कुरकुरीत आणि चवदार आहे. एकदा तरी ह्या पद्धतीने मिक्स पिठाची ही कोथिंबीर वडी जरूर ट्राय करून पहा. अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. तर मग कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.